कर्माचं फळ भोगावंच लागतं. कर्म जाणतेपणी केलेलं असेल किंवा अजाणता अज्ञानामुळं हातून घडलेलं असेल, पण त्याचं फळ हे भोगावंच लागतं. आणि कदाचित कर्मातून, पापकर्मातून या जन्मी कदाचित सुटका होईलही, या जन्मी आपल्या पापकर्माचं फळ भोगावं लागणार सुद्धा नाही, पण कुठल्या ना कुठल्या जन्मी, अगदी फार पुढील जन्मी त्याचं फळ हे भोगावंच लागेल आणि त्याशिवाय फळ भोगल्याशिवाय जीवात्म्याची त्यातून सुटका होणार नाही. अगदी देवतांनाही कर्माचं फळ भोगल्याशिवाय त्यांची सुटका होत नाही. हा सिद्धांत सांगणाऱ्या अनेक कथा mahabharatमध्ये आहेत. त्यापैकी काही निवडक मनोरंजक कथा मी इथं सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कथा समजून घ्या. पहिली कथा ही अणिमांडव्य ऋषींची आहे. अणिमांडव्य हे अत्यंत थोर तपस्वी तेजस्वी असे ऋषी होते, पण त्यांनी अज्ञानामुळं त्यांच्या बालपणी वयाच्या सातव्या आठव्या वर्षी केलेल्या एका दुष्कृत्याचं फळ त्यांना मोठेपणी अत्यंत कठोर अशा स्वरूपात भोगावं लागलं. कठोर शिक्षेच्या स्वरूपामध्ये त्यांना हे फळ भोगावं लागलं. ते लहान असताना एकदा खेळत असताना त्यांनी अज्ञानामुळं एका फुलपाखराच्या पार्श्वभागामध्ये काटा रुतवलेला होता आणि त्याला वेदनेनं तडफडत ठेवलेलं होतं आणि त्यामुळंच आणि मांडव्य ऋषींना पुढं मोठेपणी त्यांना सुळावरील वेदनेचा अनुभव घ्यावा लागला. त्यांना सुळावर चढवण्याची राजाकडून शिक्षा मिळाली. अर्थात त्यांच्या अपराधाच्या किंवा अज्ञानातून त्यांच्या हातून जे घ कर्म घडलेलं होतं त्याच्या स्वरूपापेक्षा ही शिक्षा खूपच कठोर अशा स्वरूपाची होती. त्यांच्या अपराधाच्या स्वरूपापेक्षा, त्याच्या गंभीरपणापेक्षा ही शिक्षा अत्यंत कठोर होती आणि त्यामुळंच आणि मांडव्य ऋषींनी अशी शिक्षा आपणाला भोगायला लावणाऱ्या यमधर्माला, प्रत्यक्ष यमधर्माला शाप दिला की त्याला पृथ्वीलोकी हीन कुळामध्ये मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल आणि yamrajला सुद्धा त्यानं केलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून, फळ म्हणून विदुराच्या रूपानं पृथ्वीलोकी जन्म घ्यावा लागला, दासीपुत्र म्हणून जन्म घ्यावा लागला. म्हणजे अज्ञानातून मांडव्य ऋषींच्या हातून जे कर्म घडलेलं होतं त्या कर्माचं सुद्धा त्यांना फळ हे भोगावं लागलंच. आणि चुकीच्या पद्धतीनं शिक्षा देणाऱ्या yamrajला, प्रत्यक्ष देवतेला सुद्धा त्यांच्या अपराधाचं फळ भोगावं लागलं. दुसरी कथा ही bhishmaंच्या संबंधीची आहे.
bhishma चा मृत्यू शरशय्येवर, बाणांच्या शय्येवर झाला. उणेपुरे अठ्ठावन्न दिवस त्यांना बाणांच्या शय्येवर मृत्यूची प्रतीक्षा करत, वेदना सहन करत राहावं लागलं. आणि याचं कारण त्यांनी भगवान shrikrishna आंना विचारलं तेव्हा भगवान shrikrishna म्हणाले की त्यांनी <coughs> त्यांच्या एका फार पूर्वीच्या जन्मी, एका पूर्वजन्मी ते राजकुमार असताना त्यांच्या रथापुढं आलेल्या सापाला सहज म्हणून बाणानं उचलून दूर झाडीमध्ये भिरकावून दिलेलं होतं आणि दुर्दैवानं हा साप, हा सर्प त्या झाडीमधील एका काटेरी झुडपामध्ये अडकून पडला होता आणि तिथंच त्याचा अत्यंत वेदनेनं तळमळत मृत्यू आला. आणि त्याचं फळ म्हणून bhishma ना आता या जन्मी शरशय्येवर, बाणांच्या शय्येवर वेदनेनं तळमळत असताना मृत्यूची प्रतीक्षा करावी लागली आणि तिथं शरशय्येवरच त्यांना मृत्यू मिळाला, त्यांचा मृत्यू झाला. तिसरी कथा ही धृतराष्ट्रासंबंधीची आहे. dhritarashtra हा अंध होता आणि आपण जन्मांध असण्याचं आणि त्याशिवाय आपल्या सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू झाल्या मृत्यूच्या दुःखाचं आप दुःख आपणाला का भोगावं लागलं यासंबंधी धृतराष्ट्रानं जेव्हा भगवान shrikrishna आंना विचारलं तेव्हा भगवान shrikrishna म्हणाले की dhritarashtra हा सुद्धा एकदा त्याच्या पूर्वजन्मी, फार पूर्वीच्या पूर्वजन्मी तो एक अत्यंत क्रूर असा राजा होता आणि एकदा त्यानं सरोवरामध्ये आनंदानं विहार करणाऱ्या हंसाच्या जोडीला अंध केलं आणि त्यांच्या पिलांना जाळून मारण्याची शिक्षा, जाळून मारण्यास आपल्या सैनिकांना आदेश दिला आणि त्यामुळंच या जन्मी dhritarashtra या जन्मी त्याला आता जन्मांध म्हणून जन्म घ्यावा लागला आणि त्याचे सर्व पुत्र मरण पावल्याचं दुःख त्याला भोगावं लागलं. चौथी कथा ही pandu संबंधीची आहे. pandu एकदा वनामध्ये शिकारीसाठी गेलेला असताना त्यानं आपला बाण एका प्रणय क्रीडा करणाऱ्या मृगांच्या जोडप्यावर मारला आणि त्यातील नर जातीच्या मृगाला pandu चा बाण लागला आणि तो अत्यंत वेदनेनं तळमळत असतानाच त्यानं आपलं खरं रूप प्रकट केलं. वास्तविक हे ऋषी होते, किंदम ऋषी होते आणि मृगाच्या रूपामध्ये ते आपल्या पत्नीशी प्रणय क्रीडा करत होते. पण अर्थातच हे pandu ला माहीत नव्हतं, पण त्याच्या हातून अपराध तर घडलेलाच होता आणि त्यामुळं मरणापूर्वी किंदम ऋषींनी pandu ला असा शाप दिला की त्याचासुद्धा आपल्या पत्नीशी प्रणय क्रीडा करण्याच्या प्रयत्नात तो असतानाच मृत्यू येईल, त्यालासुद्धा मृत्यू येईल. आणि <coughs> त्याप्रमाणेच पुढं घडलं. pandu तिची त्याची पत दुसरी पत्नी माद्री हिच्याशी प्रणय क्रीडा करण्याचा प्रयत्न करत असतानाच pandu चा मृत्यू झाला. आणि त्यानंतरची ही शेवटची कथा परीक्षितासंबंधीची आहे. parikshit हा pandu चा पणतू आणि हा parikshit एकदा वनामध्ये शिकारीसाठी गेलेला असताना त्यानं समाधिस्थ असणाऱ्या शमिक रश शमिक ऋषींच्या गळ्यामध्ये मरण पावलेल्या मृत सापाचं वेटोळं अडकवलं आणि त्यांना अपमानित केलं. अर्थात शमिक ऋषींना हे कृत्य समजलंही नाही, कारण ते समाधिस्थ होते. पण त्यांच्या त्याच्या पुत्रांना म्हणजे शमिक ऋषींच्या पुत्राला शृंगी ऋषीला जेव्हा हे समजलं तेव्हा शृंगी क्रोधित झाला आणि त्यानं परीक्षिताला असा शाप दिला की <coughs> त्याचा मृत्यू म्हणजे परीक्षिताचा मृत्यू सात दिवसाच्या आत सर्पदंशानं होईल. आणि त्याप्रमाणे तक्षक दंशानं परीक्षिताचा पुढं मृत्यू झाला. एका बोराच्या आळी बो आळीचं स्वरूप घेऊन आलेल्या तक्षकानं आपलं विशालकाय रूप प्रकट केलं आणि त्या त्यानं परीक्षिताला तो अत्यंत काटेकोर अशा बंदोबस्तात असताना सुद्धा त्याला दंश करून त्याचा मृत्यू घडवून आणला. अशा प्रकारे या सर्वच्या सर्व कथा ज्या mahabharatमध्ये आलेल्या आहेत त्या कथा एक बोध देतात की अगदी कुणालाही, देवतांना सुद्धा आपल्या केलेल्या कर्मापासून सुटका ते फळ भोगल्याशिवाय मिळत नाही. आणि याचा बोध आणखी एक आहे तो असा की कोणत्याही परिस्थितीत माणसानं आपलं कर्म जास्तीत जास्त जाणता अजाणता जास्तीत जास्त शुचिर्भूत ठेवण्याचा प्रयत्न करावा, हा बोध देणाऱ्या या कथा. कर्माचं फळ भोगल्या वाचून जीवात्म्याची सुटका होत नाही आणि त्यामुळं जीवात्म्यानं आपलं कर्म शुचिर्भूत ठेवावं असा बोध देणाऱ्या या mahabharatमधील पाच कथा. धन्यवाद.